नमस्कार. सध्या झी मराठीवर आहे ना मोठ्या प्रमाणात उलथापालथ होताना दिसतंय. त्याचं महत्त्वाचं कारण ते म्हणजे TRP. कधी काळी TRPच्या शर्यतीत नंबर 1वर असलेल्या झी मराठीला सध्या TRPसाठी वनवन करावी लागते. सध्या झी मराठी असेल किंवा पूर्ण झी समूह आहे ना, हा आर्थिक विवंचनेत आहे. मधल्या काही काळामध्ये त्यांनी सोनीबरोबर टायअप करण्याचाही प्रयत्न केला, परंतु त्यांची ती डील फसलेली आहे. आता झी समूहापुढे एकच पर्याय, तो म्हणजे चांगल्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणणे आणि त्याची सुरुवात झी मराठीने केलेली आहे. येत्या काही काळामध्ये 5 मालिका आणि एक रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला आणणार आहेत ते लोक आणि त्याच्यातील 2 मालिका लवकरच प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत. जसं की paru ही मालिका येत्या 12 फेब्रुवारीपासून संध्याकाळी 7:30 वाजता झी मराठीवर प्रसारित होणार आहे. ज्यानंतर shiva ही मालिका रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता बघा, झी मराठीचा सध्याचा स्लॉट बघितला तर संध्याकाळी 6:30 वाजता होम मिनिस्टर, 7 वाजता अपी आमचे कलेक्टर, 7:30 वाजता सारं काही तिच्यासाठी, त्यानंतर 8 वाजता आहे तुला शिकवीन चांगलाच धडा, यानंतर 8:30 वाजता चला हवा येऊ द्या शो आहे, त्यानंतर 9:30 वाजता राणादाचा जाऊबाई गावात हा शो आहे आणि त्यानंतर सातव्या मुलीची सातवी मुलगी. मात्र येत्या 12 फेब्रुवारीपासून या मालिकेंच्या वेळामध्ये थोडासा बदल होणार आहे, कारण 7:30 वाजता paru ही मालिका प्रसारित होईल. मग सध्या 7:30 वाजता सारं काही तिच्यासाठी ही मालिका आहे ती बंद होईल का? तर ती बंद होणार नाही. ही मालिका आहे ना 12 फेब्रुवारीपासून संध्याकाळी म्हणजे रात्री 8:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या TRPची यादी पाहिली तर झीवरच्या 3 मालिका या TRPमध्ये आहेत. जसं की तुला शिकवीन चांगलाच धडा ही ऑनलाईन TRPच्या यादीमध्ये आहे ना 8व्या क्रमांकावर ही मालिका आहे आणि रेग्युलर जो TRP आहे त्यामध्ये ह्या टॉप 15मध्ये ह्या मालिका आहेत. जसं की तुला शिकवीन चांगलाच धडा, यानंतर सारं काही तिच्यासाठी आणि सातव्या मुलीची सातवी मुलगी, या तीनच मालिका सध्या झी मराठीला TRP देत आहेत. बाकी ज्या TRP देत नव्हत्या त्या मालिका बंद झालेल्या आहेत. परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे येत्या काही काळामध्ये 5 नवीन मालिका आणि एक रियालिटी शो झी मराठीवरती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये ह्या ज्या सध्या TRP देणाऱ्या मालिका आहेत ना त्यासुद्धा झीला बंद करावे लागतील अशी परिस्थिती आहे. सध्या 2 मालिका जसं की paru आणि shiva या 2 मालिकांचे दमदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलेले आहेत आणि हे प्रोमोसुद्धा सध्या प्रेक्षकांना आवडताना दिसत आहेत. यासोबतच बघा, ड्रामा ज्युनियर हा रियालिटी शोसुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. असं सांगितलं जातं की राणादाचा जाऊबाई गावात हा रियालिटी शो बंद झाल्यानंतर तिथे ड्रामा ज्युनियर हा रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कदाचित 19 फेब्रुवारीपासून हा रियालिटी शो दाखल होऊ शकतो.
अशी शक्यता आहे. त्यानंतर जगजात्री ही नवीन मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि काही दिवसापूर्वीच दोन नवीन प्रोमो झी मराठीने आणलेले आहेत, जसं की पुन्हा कर्तव्य आहे आणि नवरी मिळे हिटलरला, अशा दोन मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. कदाचित या मालिका आहेत ना फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात या तीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. आणि आणखी एक मालिका आहे ती म्हणजे मराठी मीडियम, ही मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. म्हणजे 5 नव्हे तर 6 मालिका आणि एक रियालिटी शो या काही दिवसामध्ये झी मराठीवर प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. बघा, हे सगळं जे चालू आहे ना ते फक्त आणि फक्त TRPसाठी. सध्या स्टार प्रवाह हा TRPच्या यादीमध्ये नंबर 1ला आहे आणि त्यानंतर मग झी मराठी पुढे चालू होते. तर हे जे सगळं चालू आहे ते TRPसाठी चालू आहे. आशा करतो की या ज्या काही नवीन मालिका आहेत ना त्या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतील.
तर आशा करूया या नवीन मालिका झी मराठीला भरपूर TRP देतील आणि त्यांची आर्थिक नड दूर होईल.
तर या नवीन मालिकाविषयी तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे आणि एकंदरीत झी मराठीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. सध्या ज्या मालिका झीवरती चालू आहेत याविषयी तुमचं काय मत आहे आणि येणाऱ्या या काही मालिका आहेत याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.